राज ठाकरेंचे जे विचार आहेत तेच शिवसेनेचे विचार, मनसे शिवसेनेचा डीएनए एकच, खासदार श्रीकांत शिंदे यांचं वक्तव्य. आम्ही दोन्ही पक्ष एकाच विचारधारेने बांधलो गेलो आहोत आणि एकाच विचारधारेने पूर्ण पक्ष चालतायत. राज ठाकरेंचे जे विचार आहेत ते शिवसेनेचे विचार आहेत, म्हणून शिवसेना मनसेचा डीएनए एकच आहे, त्यामुळे तुम्हाला लगेच एकत्र येता आलं. आमदार राजू पाटील आणि आम्ही एकमेकांचा विरोध करत होतो, मात्र तो वैचारिक विरोध होता, मतभेद होते पण मनभेद नव्हते, असे श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं. आज एक मे महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं डोंबिवलीच्या सावित्रीबाई फुले नाट्यगृहात मनसेच्या वतीनं पदाधिकारी व कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला मनसे आमदार राजू पाटील, मनसे नेते बाळासाहेब नांदगावकर आणि शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे उपस्थित होते. खासदार श्रीकांत शिंदे यावेळी बोलताना म्हणाले, काही लोकांनी विचारांची स्वतःच्या स्वार्थासाठी खुर्चीसाठी या विचारांची फारकत घेतली म्हणून उठाव झाला आणि पुन्हा महायुतीचं सरकार बनलं असा टोला उद्धव ठाकरे यांना लगावला. ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांची काय परिस्थिती होणार ते येत्या चार तारखेला दिसेल. चार तारखेला दूध का दूध पाणी का पाणी होईल. तुमच्याकडं सिंपती नाही संपत्ती असा टोला श्रीकांत शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला. मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी राज ठाकरे यांनी महायुतीला पूर्णपणे पाठिंबा दिलाय. ही युती जेव्हा झाली तेव्हा एका विचाराने झाली आणि त्या विचाराबरोबर जोडण्याचं काम हे राज ठाकरेंनी देखील केलं. आता जेव्हा एका विचाराचा पक्ष एकत्र आले, मला वाटतं जसं काम या दोन वर्षात झालं अजून चांगलं काम भविष्यामध्ये होत राहील. हे युती तात्पुरती नाही तर महाराष्ट्राच्या भविष्यासाठी ही भविष्यात देखील राहील अशी कार्यकर्ता म्हणून अपेक्षा असल्याचं श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं. त्यामुळे श्रीकांत शिंदे यांनी या वक्तव्यातून मनसे शिवसेना भाजप युती ही विधानसभा व महापालिकेत असेल असं संकेत दिलं. KALYAN लोकसभेत महायुतीच्या उमेदवारासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे सभा घेणार आहेत. या संदर्भाची माहिती मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी डोंबिवलीत दिली. आज एक मे महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं डोंबिवलीच्या सावित्रीबाई फुले नाट्यगृहात मनसेच्या वतीनं पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला नांदगावकर आणि शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे उपस्थित होते. यावेळी त्यांनी ही माहिती दिली. यावेळी बाळा नांदगावकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं कौतुक केलं. मुख्यमंत्री कार्यकर्ता म्हणून काम करतात, त्यांचा मुलगा श्रीकांत शिंदे यांच्यामध्ये देखील आपल्या वडिलांचे गुण आहेत असं सांगतानाच त्यांनी काही मध्ये मात्र गुण आले नसल्याचं टोला उद्धव ठाकरेंना लगावलाय.
मी मगाशी भाषणामध्ये सांगितलं की आम्ही दोन्ही पक्ष जे आहे हे एकाच विचारधारेने बांधले गेलेलो आहोत, एकाच विचारधारेने जे आहे दोन्ही पक्ष चालतात. काही लोकांनी जे आहे त्या विचारांबरोबर जे आहे ते फारकत घेतली स्वतःच्या स्वार्थासाठी, खुर्चीसाठी, म्हणून उठाव झाला आणि पुन्हा जे आहे हे महायुतीचं सरकार बनलं आणि आता त्याच्यामध्ये जे आहे हे मनसे पण आणि माननीय राजसाहेबांनी पूर्णपणे बिनशर्त पाठिंबा दिला.
मला वाटतं राजसाहेबांचे जे विचार आहेत ते शिवसेनेचे विचार आहेत म्हणून म्हणून जो आहे हा डी एन ए जो आहे हा हिंदुत्वाचा असेल, बाळासाहेबांचा असेल, सावरकरांचा विचार विषय असेल, हा डी एन ए एक असल्यामुळे जे आहे ते आम्हाला लगेच जे आहे ते एकत्र येता आलं. एवढे तुम्हीच म्हणालेत की बाबा आम्ही एकमेकांचा जो आहे हा विरोध करत होतो, वैचारिक विरोध होता, मतभेद होते, मनभेद जे आहेत हे मनभेद आमच्यामध्ये नव्हते, म्हणून जे आहे ते एकत्र एवढा सरळतेने इतक्या सहज जे आहे हे आम्हाला एकत्र येता आलं. आणि मला वाटतं डेव्हलपमेंटवरती आम्ही दोघेही काम करतोय, ते त्या भविष्यामध्ये पण करत राहू. आणि त्याच्यासाठीच आज राजसाहेबांनी देखील जे आहे हे मोदी साहेबांना समर्थन पूर्णपणे दिलेलं आहे. देशाची धुरा त्यांच्या हातामध्ये आहे, त्याला अजून अजून मजबूत करण्यासाठी पुन्हा जे आहे तिसऱ्यांदा मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी जे आहे हे राजसाहेबांनी महायुतीला पूर्णपणे पाठिंबा जो आहे हा दिलेला आहे.
हा पाठिंबा तुम्ही सांगितलात की म्हणालात.
मग मला वाटतं की एकदा आपण जेव्हा एका विचाराने एकत्र येतो महाराष्ट्राच्या भल्यासाठी, इथे कुठला आकडा नाही आहे की कोणाला किती सीट्स. मी मगाशी पण म्हणालो की मला लोकं विचारतात की आता शिवसेनेला पंधरा सीट्स मिळाले, बाकी राष्ट्रवादीला इतक्या सीट्स मिळाल्या, भारतीय जनता पार्टी इतक्या सीट्सवरती लढते. हे जेव्हा गठबंधन झालं हे एका विचाराने झालेलं आहे आणि त्या विचाराबरोबर जोडून जुळण्याचं काम जे आहे हे राजसाहेबांनी देखील केलेलं आहे. आणि आत्ता जेव्हा एका विचाराचे पक्ष एकत्र आलेले आहेत, हे मला वाटतं पुढे जर असं जात राहिलं तर मला वाटतं जसं काम या दोन वर्षामध्ये झालं आहे अजून चांगलं काम जे आहे भविष्यामध्ये पण होत राहील. महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राच्या चांगल्या भविष्यासाठी जे आहे हे सगळ्या हे काय फक्त टाईम बिंगसाठी थोडी आहे. हे आम्हाला अपेक्षित आहे की एकत्र मिळून सगळ्यांनी एकाच विचाराच्या पक्षांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे आणि काम करत राहायला पाहिजे, अशी माझी कार्यकर्ता म्हणून इच्छा आहे.
बिलकुल. बारा तारखेला, बारा मेला KALYAN डोंबिवली या ठिकाणी राजसाहेबांची सभा आहे. त्या सभेला ते संबोधित करतील. त्याला स्वतः खासदार साहेब असतील, कदाचित सी एम साहेब असतील तर ते उपस्थित असतील. पण ती महायुतीची सभा आहे आणि आता महायुतीत आम्ही असल्यामुळे महायुतीची सभा आहे ती. त्याच्यामुळे आता काय सभा काही वेगळ्या नाही होऊ शकत, त्या एकत्र होणार. त्याच्यामुळे ती सभा बारा मेला होणार आहे.
नांदगाव.